दिनांक 28/1/2024 रोजी पोलीस हवालदार गुंड यांनी इच्छामणी लॉनजवळील मैदानाजवळ नाशिक पुणे रोडवर एक इसम गावठी कट्टा व काडतूस घेऊन येणार असल्याची गुप्त बातमी मिळाली होती. त्यानुसार सदर बातमीची माहिती वरिष्ठ पोलीस रक्षक जितेंद्र सपकाळ यांना दिली असता त्यांनी गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस रक्षक चौधरी, पोलीस हवालदार शेख, पोलीस शिपाई जयंत शिंदे, पोलीस शिपाई अनिल शिंदे यांना तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिल्याने पोलीस पथकाने खालील नमूद 2 आरोपींना एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूससह ताब्यात घेतलाय. सदर आरोपींना ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस रक्षक चौधरी, पोलीस हवालदार लखन, पोलीस शिपाई सूरज गवळी, पोलीस शिपाई करपे, पोलीस शिपाई राहुल जगताप, पोलीस शिपाई सौरभ लोंढे यांनी कौशल्याने विचारपूस करून त्यांच्याकडून माहिती मिळवून आरोपींचा अजून एका साथीदार अटक करून त्याच्याकडून एक गावठी कट्टा व 2 जिवंत काडतूस हस्तगत केलाय. शुभम अशोक जाधव वय वर्ष 23 राहणार समतानगर उपनगर, सचिन धर्मा सोनवणे वय वर्ष 24 राहणार उपनगर नाशिक, गणेश जगदीश भालेराव उर्फ बॉबी वय वर्ष 24 राहणार समतानगर या संशयितांना उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहे. पोलीस हवालदार सोमनाथ गुंड हे ड्युटीवरून घरी जात असताना समय सूचकता ओळखून त्यांनी या आरोपींना अटक करण्याच्या दृष्टीने संबंधित वरिष्ठांना कळवून ताब्यात घेतले. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकात पोलीस हवालदार सोमनाथ गुंड यांचं कौतुक केले जात आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस रक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस रक्षक सहाय्यक पोलीस रक्षक चौधरी, पोलीस हवालदार लखन, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, पंकज करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे यांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
परिमंडळ 2 हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अग्निशस्त्र वापरत असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली. काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत. आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे हात बाळगून आहेत. मग त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचून एकूण 3 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. एकंदर कारवाईमध्ये आम्ही 2 कट्टे जप्त केलेले आहेत आणि 3 जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत. ही जी कारवाई आहे ही माननीय संदीप कर्णिक सर, CP Nashik आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे. सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार PI Sapkale आपल्याला देतील.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस स्टेशनला नेमणुकीचा आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये पोलिसांच्या हद्दीत तुम्ही पेट्रोलिंग करत राहा. तर या आमचं पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे. त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे पोलीस हवालदार जे गुंड आहेत त्यांना मिळाले होते की आम्रपाली झोपडपट्टीच्या पुढे इच्छामणी मंदिराच्या बाजूला कोणीतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे. तर त्यांनी त्याच्यावर वॉच ठेवला आणि डीबीचे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते. तर त्या टायमाला त्यांना ते दोन इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले. त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला आर्म ॲक्ट 325 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे, त्याचं नाव आहे गणेश भालेराव, हा सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होता. तर याच्या घरी जाऊन झडती घेतली, याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ दोन जिवंत काडतूस असे आपण त्याच्याकडनं रिकव्हर केलेलं आहे. तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत. आणखी गुन्ह्याच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण सांगू तुम्हाला.
यांचं नेमकं उद्दिष्ट काय होतं?
सध्या तपास आपण एक दिवस पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडनं आणखी एक पिस्तूल आणि दोन राऊंड हस्तगत केलेले आहे. अधिक पीसी घेऊन आपण त्यांचे जे इंटेन्शन्स होते किंवा त्यांनी ते वेपन कुठनं घेतलं की कोणाला डिलिव्हरी करणार होते, या अनुषंगाने काय आपल्याला तपास होतोय का ते आपण बघणार आहोत.
हे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.
त्यातला जो आहे शुभम जाधव हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. तर तसाही तपास आपण करत आहोत.